पासून साथ दिले आशीर्वाद दिले त्यांनी पण त्या ठिकाणी एक आनंद व्यक्त केला आपल्यालाही सगळ्यांना पावसाची गरज आहे आपली जे काही खरीपाच्या पेरण्या झालेल्या आहेत त्या खरीपाच्या पेरण्या त्याच्या संदर्भात काही ठिकाणी पिकाला पाण्याची गरज होती मधल्या काळामध्ये स्वतः प्रकाशदादांनी नाथसागरचं म्हणजेच जायकवाडीचं पाणी सोडायला सांगितलं माझ काही कालवे सोडायला सांगितले स्वर्गीय सुंदर ही सगळी जबाबदारी प्रकाशदादांनी अतिशय मजबूतीनं स्वतःच्या खांद्यावर पेलली आणि त्याच्यातून सातत्याने आपल्या भागातले प्रश्न कसे सुटतील ह्या धारूर साठवण तलाव धारूर तालुक्यातले साठवण तलाव होण्याच्याकरता त्यांचा सा सतत पाठपुरावा चाललेला आहे अप्पर प्रकल्प होण्याकरता त्यांनी अतोनात मेहनत घेतली प्रयत्न केले माझ्या शेतकऱ्याच्या शिवारामध्ये पाणी आल्याशिवाय शेतकरी खऱ्या अर्थाने स्वतःचं क्षेत्र हिरवेगार करू शकत नाही इथलं का सोयाबीनचं पीक असेल कापसाचं पीक का असेल माझ्या ऊसाचं पीक असेल जी काही माझा इथला बहादर शेतकरी पिकं घेतो त्याला भाव मिळाला पाहिजे त्याला चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे परंतु त्याच्याकरता त्याच्या शिवारामध्ये पाणी गेलं पाहिजे आणि म्हणून साळिंबा उपसा सिंचन योजना सहा हजार हेक्टरची सहा हजार हेक्टर, हेक्टर म्हणजे जवळपास पंधरा हजार एकराची ही योजना होण्याच्याकरता त्यांनी प्रयत्न केला अजून विकले प्रश्न सोडवण्याच्याकरता त्यांचा सतत प्रयत्न चाललेला आहे आणि त्याच्यावर ही सगळी विकासाची कामं करत असताना इथले काही रस्त्यांचे प्रश्न पण आत्ता ते मला सांगत होते की दादा नॅशनल हायवेच्या निमित्तानं रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागत आहेत परंतु एन्यूटीच्या निमित्तानं हॅमच्या निमित्तानं राज्यमार्गाच्या निमित्तानं केंद्र राज्याच्या बजेटच्या निमित्तानं स से, सेंट्रल रोड फंड सी आर एफ ह्या निमित्तानं आमचे अजून प्रश्न सुटले पाहिजेत प्रश्न सतत वाढतच असतात कितीही कामं झाली तर नवीन कामं लोक देत असतात आणि ते सोडवण्याचं काम लोकप्रतिनिधी या नात्याने सर्वांना करावं लागतं आहे ते काम अतिशय मजबूतीनं आमचे प्रकाशदादा सोळंकी आणि त्यांचे सगळे जीवाभावाचे सहकारी हे करताय मित्रांनो एकंदरीतच आम्ही नेहमी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सगळ्यांना सांगतो की बाबा हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे ह्याच्यामध्ये जा सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदांनी पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्षे राहत आलेले आहेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तेव्हाही अठरा पगड जाती बारा बलुतेतारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये अतिशय तरुण वयामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्याकडती जबाबदारी आली एकही लढाई न हरलेला जर या जगामध्ये कोण राजा होऊन गेला तर ते आपले छत्रपती संभाजी महाराज होऊन गेले आज त्यांचा वडू आणि तुळापूरला एवढं भव्य आणि दिव्य स्मारक तरुण पिढीला अभिमान वाटावा तरुणांचं रक्त त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या अंगावर शारे निर्माण हो व्हावेत अशा प्रकारचा महाराजांचा इतिहास राजमाता जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रमाई माता त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा काही राजकीय स्थितांतर घडली ह्याही माझ्या बीड जिल्ह्याला वेगळा इतिहास आहे माझ्या मराठवाड्याला साधू संतांची म्हणून ओळखलं जातं त्यांच्या आशीर्वाद त्यांची पुण्याई आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे परंतु आपण देखील प्रयत्न केला पाहिजे ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून सगळ्या सहकाऱ्यांना विश्वासामध्ये घेऊन जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता कसं माझ्या बीडीचं भलं होईल कसं इथल्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळेल कसं दरवर्षी सात हजार मुलं इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन सेंटरच्या निमित्तानं चांगल्या प्रकारचं कुशल व्यावसायिक ते बनतील कामगार बनतील स्वतःच्या पायावर उभं राहतील याबद्दल आत्ता दोनशे कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन करून मी इथं आलेलो आहे मित्रांनो माझ्यावर जबाबदारी महाराष्ट्र राज्यानी टाकलेली मुख्यमंत्र्यांनी टाकलेली आहे मी कामाचा माणूस आहे मी जे काही निर्णय घेतो माझी सकाळ सकाळी पावणे सहाला साडेपाचला सहाला सुरू होती आता इथले सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मला औरंगाबादला विमान पकडायला जायचं आहे आणि तिथून पुण्याला जायचं आहे उद्या पुन्हा खेड तालुक्यात सकाळी सहाला चाकणच्या परिसरामध्ये मला जायचं आहे त्याच्यामुळं जा इतर नेते काय काम करतात त्याच्याशी मला तुलना करायची नाही परंतु इतरांना दीड दीड दोन दोन दिवस कामाला लागतात ते काम मी एका दिवसात करू शकतो आणि त्याच्यामुळं काल दुपारपासून आम्ही सगळे आमदार असतील सगळे माझे सहकारी अधिकारी असतील ह्या सगळ्यांना घेऊन अनेक माझ्या बीड जिल्ह्यातले माझ्या साई विधानसभा मतदारसंघातले प्रश्न हे केंद्राच्या मदतीनं राज्याच्या मदतीनं जिल्हा योजनेच्या मदतीनं त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मदतीनं आम्ही करतोय वेळ पडली तर आपल्याला वर्ल्ड बँकेचा पैसा कसा आणता येईल आपल्याला वेगवेगळ्या बिनव्याजी पैसा देशाचे पंतप्रधान नरेंद्र नर मोदी साहेब दरवर्षी लाख ते दीड लाख कोटी पन्नास वर्षाच्या परतफेडीनं देशातल्या राज्यांना देतात पन्नास वर्षांनी परतफेड करायची व्याज नाही तो पैसा कसा आपल्या महाराष्ट्राला आणता येईल माझ्या मराठवाड्याचं नंदनवन म्हणून कसं होईल मागं आम्हीच पाटबंधारे मंत्री असताना नाथसागरपासून बाबळी बॅरेजपर्यंत सगळ्या गोदा तीरावर बॅरेजेस केले त्याचा फायदा माझ्या बीड जिल्ह्याला झाला परभणी जिल्ह्याला झाला जालना जिल्ह्याला झाला नांदेड जिल्ह्याला झाला सिनफाडा नदीवर मांजरा नदीवर शेवटी भाषणं कुणी पण करू शकेल पण भाषणांनी समोर बसणाऱ्या शेतकऱ्यांची शेतं ओलू शक ओली होऊ शकत नाही त्याकरता त्यांच्या शिवारात पाणी द्यावं लागेल त्याकरता त्यांना मदत करावी लागेल आणि ते काम आम्ही सगळेजण करतोय आज राजाभाऊंनी भाषण केलं आज इथं बोलत असताना बाबरी मुंडे बोलले आम्ही देखील फार तरुण वयामध्ये आम्हाला कामाची संधी मिळाली मी देखील तिसाव्या वर्षात खासदार झालो राज्यमंत्री झालो मंत्री झालो अनेक वेगवेगळी पदं सहा वेळेला या राज्याचा उपमुख्यमंत्री झालो विरोधी पक्ष नेता झालो आणि एकच ध्यास की आपल्या राज्याचं भलं झालं पाहिजे कारखानदारी चांगली चालली पाहिजे बँका चांगल्या चालल्या पाहिजे मार्केट कमिट्या असतील दूध संघ असतील वेगवेगळ्या माझ्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था असतील त्याच्यातनं शेतकऱ्यांच्यामध्ये आर्थिक सुबत्ता आली पाहिजे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आणि ते काम में माजा माजा सगी करता में मी माझ्या जिल्ह्यात माझ्या भागामध्ये करून दाखवलं आहे पण नुसता पुणे जिल्हा पुढं जाऊन चालणार नाही पश्चिम महाराष्ट्र पुढं जाऊन चालणार नाही माझी सगळी भावंड पुढं गेली पाहिजे त्याकरता ही जबाबदारी मी स्वीकारलेली आहे राजाभाऊंनी आम्ही माग बँकेत एकत्र काम केलं मित्रांनो मी बाबरीचं भाषण पण ऐकत होतं मी आर आर पाटील जयंत पाटील दिलीप वैसे पाटील सुनील तटकरे आम्ही सर ते अतिशय तरुण होतो नव्याण्णव साली आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवारसाहेबांनी मंत्रीपद दिली आम्ही मागं वळून न बेकता त्या मंत्रिपदाचा फायदा हा लोकांचे प्रश्न सोडवण्याच्याकरता मनापासून केला त्याच्यातून राज्याची ओळख झाली त्याच्यातलं राज्याचे प्रश्न समजले त्याच्यातून माझा उत्तर महाराष्ट्रात काय केलं पाहिजे विदर्भात काय केलं पाहिजे मराठवाड्यात काय केलं पाहिजे कोकणात काय केलं पाहिजे किंवा पश्चिम महाराष्ट्रात काय केलं पाहिजे हे आम्ही देखील शेतकरी आहे आज मी जरी उपमुख्यमंत्री असलो तरी मी माझी शेतीवाडी करतो पोल्ट्रीचा धंदा असेल डेअरीचा धंदा असेल हे पण व्यवसाय आम्ही केलेले आज माझी पण डेअरी आहे मित्रांनो त्याच्यामुळं माझ्या शेतकऱ्यांचं सुख कशात आहे आणि शेतकरी अडचणीमध्ये कशामुळं येतो त्याकरता शून्य टक्के व्याजाने आम्ही पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला आम्हाला लक्षात आलं की समाजातला फार मोठा महिलांचा वर्ग हा आर्थिक बाबतीमध्ये घर चालवतो परंतु त्यांच्या स्वतःकरता त्यांना पैसा मिळत नाही म्हणून आम्ही फुल ना फुलाची पाखळी आता भाऊबीज उद्याच्या नऊ तारखेला आहे माघ भाऊबीजेच्या निमित्तानं आम्ही दर महिन्याला त्यांना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आमच्यावर टीका झाली की हे निवडणुका झाल्यानंतर बंद करतील आम्ही बंद केलं त्याच्यातनं काही काही नीत झालो माझ्याकडे ऊर्जा खातं दहा वर्ष होत तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर ह्या माझ्या शेतकऱ्यांना त्यांची शेतीवाडी करताना बिलं यायची बिल भरणं परवडायचं नाही अडचणी यायच्या कनेक्शन तोडली जायची कधी कधी काही जण शेतकरी नाहीला जाणे आकडे टाकायचे त्यांना ते पटत नव्हतं त्यांना ते आवडत नव्हतं पण काळ्या आईच्या सेवा करता तिथं पाणी दिलं पाहिजे त्यांची कच्ची वच्ची घरामध्ये असायची त्यांचं शिक्षण त्यांचं लग्न कार्य आणि म्हणून आज वीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचे तीन हॉसपॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर आमची तुमची बिलं आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरतो पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या करता दरवर्षी राज्याच्या तिजोरीतनं आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय उपकार करत नाही आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय आम्ही आमच्यावर जे लोकांनी विश्वास टाकलेला आहे तो विश्वास हा कुठतडा जाऊन देता कामा नये ह्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे हे सगळं करत असताना जसं आम्हाला तरुणांना संधी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सव्वीस वर्षाचा झाला आहे अनेक मान्यवरांनी याला उभारणी दिली आता आम्ही लोक मी असेल प्रफुल पटेल सुनील तटकरे छगन भुजबळ आमचे हसन मुश्रीफ आमच्या त्या ठिकाणी वेगवेगळे अदिती तटकरे अनेकांची नावं घेता येतील दत्तामाव भरणे आम्ही सगळेजण ते करतोय आमदार लोक आम्हाला साथ देत आहेत जनते आमच्याकड कर पाठपुरावा करते आता आम्ही देखील आज साठीच्या पुढं गेलेलो आहे काळ सतत बदलत असतो नवीन कार्यकर्ता तयार झाला पाहिजे त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील मी नवीन कार्यकर्त्यांना कसं पुढं आणता येईल त्यांना कशी संधी देता येईल मला एका गोष्टीचं समाधान आहे आज एक तरुण कार्यकर्ता यांना त्यानं बाबरी मुंडे मुंड्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्या परिसराला पण होईल उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील वेगवेगळ्या जाती धर्माचे वेगवेगळे सहकारी हे आम्हाला हवेत युवती आम्हाला हव्यात आमच्या महिला आम्हाला हव्यात उद्याच्याला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर जायचं आहे जिल्हा परिषदा चांगल्या चालवायच्या तालुका पंचायती आपल्याला चांगल्या चालवायच्यात नगरपालिका असतील नगरपंचायती असतील महानगरपालिका असतील तिथं आपलं काम उठावदार दिसलं पाहिजे त्याच्यातून वेगवेगळ्या वेग प्रकारचे जे काही अडचणी आहेत ते करतात दर्जेदार काम झालं पाहिजे मी पहाटे जातो ते दर्जेदार काम बघायला जातो जर जा एखादा कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा असला खराब काम केलं तर मी त्याला काळ्या यादीमध्ये टाकायला देखील मागं पुढं बघत नाही कारण हा जनतेचा पैसा आहे कुणाच्या बापाचा पैसा नाही आहे जनतेच्या पैशाचा पै आणि पै खर्च चांगलाच झाला पाहिजे ही आमची धारणा आहे आणि त्यामुळं ह्या प्रकारचं काम आम्ही करतोय मित्रांनो आत्ता पण ह्या जिल्ह्याची जबाबदारी आम्ही घेतली आपल्याकडं विमानतळ नव्हतं आम्ही विमानतळाचा प्रश्न मार्गी लावतोय तुम्ही म्हणाला आम्ही कधी विमानतळ बसायचो अरे परंतु ज्यांची बसण्याची ऐपत असेल ती लोक मुंबईतनं पुण्यातनं दिल्लीतनं वेगवेगळ्या भागातनं आपल्या भागात आली तर ते कारखानदारी आणतील गुंतवणूक करतील त्यांना त्यांच्या भागामध्ये अर्ध्या तासात एक तासात दोन तासात पोचता येईल त्याच्यातनं तुमच्या माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळेल त्याच्यातनं आर्थिक सुबत्ता यायला मदत होईल एम आर डी सीचे आत्ताच मंत्री मागाच्या कार्यक्रमाला होते त्यांना मी सांगितलं उदय सामंतजी आपल्याला इथं हा मागासलेला भाग उसाळशी तोडणी वाहतूक करणारा माझा इथला मजूर त्यांच्यामध्ये देखील बदल झाला पाहिजे किती वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन हिंदी ऊस तोडायचा त्यांच्या मुलांना वाटत नाही की आमच्यात पण बदल व्हावा आमच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं मुलं मुली शिकावीत त्याच्यातनं नोकऱ्या मिळाव्यात त्याच्यातनं व्यवसाय उभे राहावेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि सिंह चव्हाण यांच्या मदतीनं आपल्या राज्यात वीस लाख घरं आपण मंजूर करून आणली मागेल त्याला घर फक्त तो त्या नियमात बसला पाहिजे अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण राज्यात राबवतोय मी आढावा घेतला काल माझ्या बीड जिल्ह्यात आता लाभार्थी मिळत नाहीये एवढी घरं आपण दिली मी आज देखील तुम्हाला सगळ्यांना सांगतो ह्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं सांगतो की बाबरी ह्यामध्ये बाबरी शेठ त्याला म्हणतात आता कशाचं शेठ झालं कोणाला माहिती पण ठीक आहे बाबरी शेठ शेठ म्हणल्यावर लोक म्हणतात लय मोठा दिसतो बाबरी शेठ हरकत नाही त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं दादा बघाशीच म्हणत होते की दादा खूप घरं मिळाली चांगली घरं घ्या चांगली घरं बांधा त्याच्यातनं चांगला संसार करा निर्व्यास दिला नी नाही तर उगीच संध्याकाळ झाले की चालला चंद्रावर ब्रह्मदेव आला तरी मग तुम्ही सुधारणार नाही आम्ही तर आलो तर नाहीच नाही पण ती आला ना वरनं तरी ती काही करू शकणार नाही त्या करता चांगल्या सा सवयी लावा चुकीच्या रस्त्याने कोणी गेलं तर त्याला योग्य रस्त्याने आणा ही काळाची गरज आहे हे केलं पाहिजे आज आपल्या बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा काय त्याचा जरा आत्मचिंतन आत्ममनन करा कोण चुकतंय कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही कुणी आका असू नाही तर फाका असू आम्हाला काही घेणं देणं नाही हे चालणार नाही कायदा नियम घटना संविधान सगळ्याला सारखं तो अजित पवार असेल किंवा तो शेवटचा दारूचा माणूस असेल ही गोष्ट लक्षात ठेवा त्यामुळं अजून कोणी पाय कुणाचा घसरत असेल तर सावरा नाहीतर म्हणाल की आता काय उपमुख्यमंत्री जवायचं आहे कोण माझं काय करतंय मुख्यमंत्री बंदोबस्त करेल ही लक्षात ठेवा चांगल्या कामाच्या करता रात्री बाराला देखील मी तुमच्या पाठीशी उभा राहील पण तुम्ही चुका केल्या मी नाव नाही सांगणार माझ्या गाडीमध्ये काही आमदार बसले होते आज काही आमदारांनी ऐकलं एक जण सांगत होते की दादा माझ्याकडे एक जण काम घेऊन आलं आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला जेलमध्ये टाकलंय त्याला सोडवा ना तेवढले कशा करता टाकलं नाही त्यांनी बलात्कार केला आणि त्याच्यामुळं टाकलं म्हणजे सांगणाऱ्याला लाज लज्जा शरम पण वाटत नाही की माझ्या कार्ट्यांनी दिवा लावलाय ही विकृती आहे आणि त्याला जेलमध्ये सोडवा अरे कशी तुमची जीभ रेटली जाते कशी सांगणाऱ्याला लाज लज्जा शरम वाटत नाही काय विचार तुम्ही करताय तुम्ही म्हणजे तुम्ही नाही तुम्ही तुम्हीलाही ले चांगल्यात पण ते विकृत माणसं ही विकृती आहे त्याच्यामुळं पुढची पिढी बिघडेल तो बिघडवण्याचा अधिकार तुम्हाला मला नाही आहे त्यांना योग्य रस्ता दाखवण्याचा अधिकार आपल्याला आहे आणि त्याप्रकारे आपण कुठलं तरी जुनं आपण उकिरडा किती उकरत बसलं तर त्याच्यातनं कचरा निघत बसतो तसलं न करता स्वच्छतेला महत्त्व देऊ आज तीस लाख वृक्षारोपण कार्ब झाडं आम्ही लावलेली रोपं तो कार्यक्रम करून आम्ही इथं आलो त्याकरता आपलं कौतुक झालंय ते आपल्याला केलं पाहिजे ते आपल्याला केलं पाहिजे कारण पुढच्या पिढीला पाऊस काळ वेळेत पडला पाहिजे यंदा कधी नव्हे ते मे महिन्यात पाऊस पडला जुनी लोक सांगतात शंभर वर्षात झालं नव्हतं असं पण झालं का झालं ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे परवा भूकंप एका ठिकाणी झाला जगात आठ पॉइंट सात स्केलचा परवा उत्तराखंडला एवढं ढगफुटी झाली एवढा जोरात लोंडा आला कितीतरी निष्पाप लोक त्याच्यामध्ये गेली आपली पण नांदेड आणि काही भागातली लोक तिथं अडकलीत पण सुरक्षित आहे मित्रांनो कधी संकट तुम्हाला माहिती आहे काही वर्षापूर्वी लातूर उस्मानाबाद धर धाराशिवला काय झालं झालं की नाही त्यामुळं काळ कधी येईल वेळ कधी ये, वे ये सांगता येत नाही आपण काळजी घेतली पाहिजे आपल्याला आई बापाने जन्म दिला म्हणजे पुढच्यांचं काही व्हावं असं नाहीये त्याकरता झाडं लावली पाहिजे स्वच्छतेला महत्व दिलं पाहिजे चुकीच्या प्रवृत्ती गाडल्या पाहिजे मी डिपार्टमेंटला सांगितलंय पोलिसांना पीला सांगितलंय एखादा एकदा चुकला दोनदा चुकला तीनदा चुकला त्याच्यावर केसेस करा एफ आय आर करा परंतु चौथ्यांदा चुकला तर ते त्याला मकोका लावान आतमध्ये जाऊ द्या चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग मर तिकडं घालतो ह्या पद्धतीनं होणार आहे त्याच्यामुळं अजिबात किती मोठ्या बापाच्या घरी जन्माला आलेला असला तरी किंवा मध्यमवर्गीय किंवा गौरगर्वचा असला तरी सगळ्यांनी नियमांनी वागा कायद्याने वागा कायदा हातात घेऊ नका हा निर्वाणीचा इशारा ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पूर्ण जिल्ह्याला मी देतोय त्याच्यामध्ये तुम्ही मा बाकीच्या विकास कामाला किती हट्ट करा आता वाढपी मीच आहे अख्खी पंगत बसली छत्री जिल्ह्याची बीड आल्यानंतर जरा जास्त वाढायचं काम माझ्या हातात आहे आपण म्हणतो ना जेवायला पंगत बसल्यावर वाढप्या ओळखीचा असला पाहिजे की वाढप्या तुमच्या ओळखीचा आहे बीड आता माझाही जिल्हा आहे मी तुमचा पालकमंत्री आहे त्यामुळं तुम्ही त्याबद्दलची काळजी करू नका पण मंजूर केलेले पैसे हे त्या कामालाच खर्च झाले पाहिजे काई काई ही गोष्ट मात्र लक्षात घ्या माग काही काही चुका झाल्या ते माझ्याकडं माहिती आलीये सोडणार नाही त्यांना त्याच्यामुळं आपण दिलेला पैसा कुठल्याही कामाला सत्कारणी लावा त्यामध्ये कुठं अडचणी येऊन देऊ नका आज आमच्या प्रकाश सो बोलत असताना दारूर साठवण तला दारूर तालुक्यात अजून साठवण तलाव करा अप्पर कुंडलिका प्रकल्पाचे काही गोष्टी सांगितल्या माझ्या साळिंबा उपसा सिंचन योजनेच्या बद्दल काही त्यांनी भूमिका मांडली कुठेही भ्रष्टाचार पुरावा देत नाही नुसता भ्रष्टाचार केला म्हणून सांगतात कारण आता ते समोर फक्त पन्नास राहिलेले आहेत पन्नास असले तरी ते देखील आमदार आहेत ह्याची आम्हाला जाणीव आहे आम्ही त्यांना कमी लेखत नाही पण त्यांनी चुकीचं राजकारण पण करू नये कारण हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे इथं मागासवर्गीय आदिवासी भटका अल्पसंख्याक ओबीसी आणि सर्वसाधारण सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे जगण्याचं त्याला नीटपणे अधिकार असला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी करता आम्ही आमचं सर्वस्वपणाला लावू आज बाबरी मुंडे आणि त्यांचे असंख्य सहकारी मित्र राजाभोंग महादेवराव अर्जुनराव सुधीर विलास शेख बशीर गिन्ञान देव राठोड भागवत गोंडे सचिन हळकर आणि असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यामुळं बेरीज आपली वाढलेली आहे प्रकाश दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची ताकद वाढलेली आहे कुठल्याही परिस्थितीत बाबरी शेठ हा नवीन आलेला आहे हा जुना आहे हा मधला आहे असा भेदभाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही करत नाही ज्याच्यात कर्तृत्व आहे ज्याच्यात नेतृत्व आहे ज्याच्यात समाजातल्या सर्व घटकाला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे अशांना आम्ही न्यायच देतो याबद्दल आपण काही काळजी करू नका अशा प्रकारची मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्यांना विनंती करतो आणि कुठंही आता तुमची माझी जबाबदारी वाढलेली आहे उद्याच्याला तुम्ही कुठं चुकला तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता चुकला म्हणून राष्ट्रवादीला कमी पडाई तुम्हाला कमी कमीपणाई आम्हालाही कमी कमीपणाई त्यामुळं कुठही चुकू नका शेवटी आईच्या पोटातनं कुणी शिकून येत नाही परंतु अनुभवातनं तर बरंच काही तुम्हाला मला समजतं त्या प्रकारे ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत जे आपले मूलभूत प्रश्न आहेत ज्या आपल्या मूलभूत अडचणी आहेत ते सोडवण्याच्याकरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातनं महायुतीच्या माध्यमातनं एन डी ए सरकारच्या माध्यमातनं सर्व काही पणाला लावू ह्याबद्दलची ग्वाही आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि बाबरी मुंडे राजाभाऊ महादेवराव अर्जुन तिडके सुधीर ढोले विलास वड वडणे शेख बशीर गिन्यानदेव राठोड भागवत गोंडे सचिन हळकर आणि असंख्य सहकारी मित्रांनी खूप नाव नावं आहेत ज्यांची नावं घेतली नाही त्यांनी वाईट वाटून घेऊ नका परंतु या सगळ्यांच्या प्रवेशामुळं माझा वडवणी धारूर आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसमय व्हायला मदत झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा आम्ही प्रकाशदादा बाकीचे सगळे आमची जबाबदारी पार पाडायचा शब्द मी आजच्या सभेच्या निमित्तानं देतो आपण प्रचंड संख्येने आला त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर सत्यम पेरिविंकल घेऊन आले येणे प्लॉट्स पीएमआरडीए मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस कलेक्टर येणे ऑर्डर तीस फूट कॉन्क्रीट रस्ता भिंतीसह प्रवेशद्वार सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा पत्ता पत्तापेठ कुंजिरवाडी थेऊरफाटा रोड पेटगाव पुणे प्लॉट्स मर्यादित बुकिंग करा